Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. धुळे तालुक्यातील शेतकरी गणेश चौधरी आपल्या पिकांना ऐकवतात संगीत. धुळे तालुक्यातील शेतकऱ्याचा आगळावेगळा प्रयोग. नारळ आणि टरबूजची पिके घेतात संगीताचा आनंद. आपली आई बाळाला जशी अंगाई गाते आणि बाळ छान पद्धतीने झोपतं, अगदी त्याच पद्धतीने पीक हे माझं बाळ आहे आणि मी त्याच्यासाठी या संगीताच्या माध्यमातून अंगाई गात आहे असं मला वाटतं, असं मत आहे धुळे तालुक्यातील कुसुंबा गावात राहणाऱ्या शेतकरी गणेश चौधरी या शेतकऱ्याचं. धुळे तालुक्यातील प्रगतिशील शेतकरी म्हणून ओळख असलेल्या गणेश चौधरी यांनी आपल्या शेतातील पिकांमध्ये सकारात्मकता यावी आणि पिकाची वाढ जोमाने व्हावी या उद्देशाने म्युझिक थेरपीचा वापर केला आहे. त्यामुळे या शेतकऱ्याची संपूर्ण तालुक्यासह जिल्ह्यात एकच चर्चा आहे. गणेश चौधरी हे धुळे जिल्ह्यातील प्रगतिशील शेतकरी असून ते आपल्या शेतात विविध प्रयोग करत असतात. उत्तर महाराष्ट्रातील सर्वात जास्त मक्याचे पीक घेणारा शेतकरी म्हणून माझी ओळख असल्याचा दावा ते करतात. दरम्यान परदेशात पिकांच्या पोषक वाढीसाठी म्युझिक थेरपीचा वापर केला जातो. हा प्रयोग आपणही करावा या हेतूने मी गेल्या काही वर्षापासून हा प्रयोग राबवत आहे. त्यांनी शेतात साऊंड लावला असून ते आपल्या पिकांसाठी सुमधुर संगीत ऐकवत असतात. गणेश चौधरी हे आपल्या शेतात दररोज पहाटे सूर्य उगवण्याच्या अगोदर आणि सायंकाळच्या दरम्यान संगीत लावतात. यावेळी बासरी, शास्त्रीय संगीत किंवा धूनच वाजवले जाते. कोणत्याही प्रकारचे अल्बम, बॉलिवूड, धांगडधिंगा गाणे वाजवले जात नाही. या संगीतामुळे शेतात आणि वातावरणात सकारात्मकता तयार होते आणि याचा कुठेतरी फायदा पीक वाढीसाठी होईल असं गणेश चौधरी यांचं मत आहे.
पिकाच्या उत्पादनात फार काही फरक पडणार नाही, पण टक्केवारीमध्ये थोडासा फरक पडेल असा विश्वास यांनी यावेळी बोलून दाखवलाय. परदेशात मोठ्या प्रमाणात पिकांच्या वाढीसाठी म्युझिक थेरपीचा वापर केला जातो, तर यामुळे संगीताच्या लहरी पिकांपर्यंत पोहोचून त्यांची चांगली वाढ होते असा समज आहे. म्युझिकच्या लहरींमुळे बाळाला सकारात्मकता मिळते, मुक्या प्राण्यांनाही चांगले वाटते. ज्या सजीवाला भावना असतात त्या प्रत्येक सजीवाला संगीतामुळे सकारात्मकता जाणवते. संगीताच्या माध्यमातून पिकाच्या भावना जपल्या जातील असं मला वाटतं आणि मी तसा प्रयत्न करतो. मी पिकांशी बोलतो आणि पीक माझ्याशी बोलतात. यामुळे वातावरणातही सकारात्मकता जाणवते, म्हणून मी दरवर्षी पिकाला संगीत ऐकवत असतो.
शेतकऱ्यांनो नमस्कार. संगीत थेरपी हा प्रकार आपण नवीनच उद्यास आज तरी भारतात आला आहे. परदेशामध्ये या प्रकारची व्याप्ती अधिक प्रमाणात आहे. परदेशामध्ये प्राण्यांना गायींच्या गोठ्यामध्ये म्युझिक थेरपीचा हा वापर केला जातो. त्या दृष्टीने आपण त्यांच्याकडून काही शिकावं या माध्यमातून आपण आपल्या शेतशिवारासाठी म्युझिक थेरपीचा हा आपण प्रयोग अवलंबला आहे. मागच्या वर्षी देखील मी हा प्रयोग राबवला आपल्या परिसरामध्ये. तर माझ्या पिकांची वाढ मला लक्षणीयरित्या मला जाणवली की आपले पिकं या संगीत थेरपीच्या माध्यमातून अतिशय उत्कृष्ट, डौलदार आणि ताजेतवाने हिरवेगार ग्रीनिश पिकांना छान प्रकारे दिसली, मला दिसून आली. या माध्यमातून मी हा प्रयोग रोज सकाळी पहाटे आणि सायंकाळी आपण हा प्रयोग पिकांवर अवलंबतो. या माध्यमातून माझ्या पिकांना एक सुमधुर संगीताचा प्रयोग करून आपण अतिशय उत्कृष्टप्रमाणे आपण पिकं बघू शकता सर आपले, की छान पिकं माझ्या वाऱ्यावर डोलत आहेत. त्यांना खतं, पाणी सर्व नियोजन करून वरून आपण त्यांना सुमधुर संगीत ऐकवतो. या माध्यमातून माझ्या पिकांची वाढ, गुणवत्ता अतिशय उत्कृष्ट अशी मला दिसून आली sir.
Nagind More, Daksh news, Kusumba, Dhule.